नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मावळ तालुक्यातील दारुंब्रे गावात गणेश चतुर्थीला अत्यंत वेगळ्या स्वरूपात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. गावकऱ्यांच्या या कृतीचे सबंध तालुक्यात कौतुक होत आहे. आपले मावळ हे वारकरी संप्रदायासाठी प्रसिद्ध आहे. तुकारामांनी गाथा लिहिली तो भंडारा डोंगर आपल्याच तालुक्यात आहे. देहू, आळंदी अशी वारकरी संप्रदायात पूजनीय असणारी धार्मिक स्थळं यांचा शेजार, यामुळे आपला तालुका पावन झाला आहे व अशा या आपल्या तालुक्यात गणेश उत्सवात डीजेवर विभत्स गाणी वाजवून आपण आपल्या मुलांसमोर कोणता आदर्श ठेवत आहे? ढोल, ताशे, डीजे या सर्व वाद्यांना बगल देऊन वारकरी संप्रदायाला प्राधान्य देत मावळ तालुक्यातील दारुंब्रे गावात शाळा चौक मित्रमंडळ व आझाद मित्रमंडळ यांनी पुढाकार घेऊन गावकऱ्यांच्या उपस्थितीत सांप्रदायिक भजनी मंडळांच्या साथीने भक्तिमय वातावरणात बाप्पांची विसर्जन मिरवणूक काढली. टाळ, चिपळ्या, मृदुंगाचा जयघोष, वारकऱ्यांनी साकारलेले रिंगण अशा भक्तिमय वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पडली. या विसर्जन मिरवणुकीत बालगोपालांसह महिलांची संख्या लक्षणीय होती. या मिरवणुकीस आळंदी वारकरी संप्रदाय मंडळाचे विशेष सहकार्य लाभले. त्याचबरोबर दारुंब्रे ग्रामस्थ चंद्रकांत जालिंदर सोरटे, कन्हैया सोरटे, स्वराज काळे, प्रेम आगळे, रामदास वाघोले, उपसरपंच गणेश वाघोले, सार्थक वाघोले, काशीनाथ भोंडवे, लक्ष्मण शितोळे यांचे विशेष सहकार्य लाभले. या गावाचा आदर्श संपूर्ण तालुका घेईल व पुढील काळात अशा पारंपरिक पद्धतीने मिरवणुका पार पडतील असा विश्वास येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.